गेल्या 4 डिसेंबर 2023 पासून राज्यातील 2,10,000 अंगणवाडी सेविका मदतनीस या आपल्या न्याय प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत संपावर गेलेले आहेत. आपल्या न्याय मागण्यांसाठी त्यांनी आजपर्यंत विविध स्तरावर स्थानिक आणि राज्य पातळीवर आंदोलनं केली. नागपूर हिवाळी अधिवेशनात 15 डिसेंबर रोजी विधानभवनासमोर सरकारचे लक्ष वेधण्यासाठी हजारोंच्या संख्येने प्रचंड मोर्चा काढून आपला संताप व्यक्त केला, परंतु सरकारने त्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे संतप्त झालेल्या बुलढाणा जिल्ह्यातील सेविका मदतनीसांनी संघटनेच्या नेतृत्वात 26 डिसेंबर 2023 रोजी बुलढाणा जिल्हाधिकारी व जिल्हा परिषद कार्यालयासमोर धरणे निदर्शने करण्यात आले. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन वेतन श्रेणी लागू करा, अंगणवाडी सेविकांना 26,000 रुपये व मदतनीसांना 20,000 रुपये किमान वेतन लागू करा, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी करून ग्रॅज्युएटी लागू करा, मासिक पेन्शन दरमहा लागू करा, या मागण्यांवर तातडीने निर्णय घेऊन न्याय मिळावा अशी मागणी अंगणवाडी सेविकांकडून होत आहे. यावेळी अंगणवाडी कर्मचारी संघटना जिल्हा बुलढाणाचे जिल्हा अध्यक्ष पंजाबराव गायकवाड, जिल्हा सचिव प्रतिभा वक्ते, कोषाध्यक्ष मंदा डोंगरदिवे तसेच बुलढाणा जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका बहुसंख्येने उपस्थित होत्या.